नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या पुणे जिल्हा युवक अध्यक्षपदी समीर मुलानी यांची निवड. अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या पुणे जिल्हा युवक अध्यक्षपदी समीर चांदभाई मुलानी यांची निवड करण्यात आल्याची घोषणा अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर यांनी केली. सासवड येथे ट्रस्टच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ही निवड करण्यात आली. नगरपालिकेचे माजी न उपनगराध्यक्ष विजय वडणे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी आप्पासाहेब भांडवलकर, उपाध्यक्ष राजेंद्र धोत्रे, सचिव अतुलदादा पवार, सल्लागार मंगेश गायकवाड, खजिनदार इजाज पानसरे, दत्ता सूर्यवंशी, पुरंदर तालुका युवक अध्यक्ष येशू जाधव, सासवड शहर उपाध्यक्ष समीर बागवान, विलास खोमणे, चंद्रकांत भिसे, ऋतिक भांडवलकर, सुयश दळवी, साहिल चौरे, आमिर मुलानी, जगदीश भोंडे, बंटी धिवार, सोहेल शेख, अन्सार शेख, शाहरुख मुलानी, आमिर खान आदी उपस्थित होते. धन्यवाद.